आंध्र प्रदेशच्या पहिल्या कांद्याचा म्हणजे अर्ली खरीप जो कांदा आहे त्याचा हंगाम आता जवळपास संपलेला आहे. त्यामुळे आता त्यांना प्रतीक्षा जी आहे ती येणाऱ्या हंगामातील कांद्याची. तर ही आपल्या दृष्टीनं आणि एकूणच देशातील जी कांद्याच्या मार्केटची जी उलाढाल चालते त्या दृष्टीनं एक चांगली बातमी आहे भविष्यामध्ये. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जे चॅनलला नवीन आहेत त्यांनी इथे ग्रीन बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करा, कारण अशीच माहिती आपण तुम्हाला देत राहू. ऑगस्टमध्ये आणि सप्टेंबरचे जे बाजारभाव आहेत त्याच्या संदर्भात आपण काही गोष्टी सांगितलेल्या होत्या, त्याचे व्हिडिओ पण इथे आहेत. तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून ते व्हिडिओ बघू शकता. बाजारभावाच्या संदर्भात बरेचदा ताजी माहिती, मग बांगलादेशच्या सीमेची किंवा बांगलादेशच्या मार्केटची उलाढाल, शेतकरी संघटनांच्या भूमिका असतात, या संदर्भातली सगळी माहिती वेळोवेळी ॲग्रो शिवारच्या व्हॉट्सअप चॅनलला टाकतो, त्याची लिंक पहिल्या कॉमेंटमध्ये आहे, जोडून राहा. व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या संदर्भात आपण लवकरच विचार करणार आहोत, त्याची पण माहिती वेळेवर तुम्हाला दिली जाईल. आता जी चांगली बातमी येते आहे ती आहे आंध्र प्रदेशमधनं. आंध्र प्रदेशचा जो अर्ली खरीप कांदा आहे त्याचा सीझन आता जवळपास संपलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कदाचित या आठवड्यात तो कांदा बाजारात येणार नाही आणि आंध्र प्रदेशला बाहेरच्या कांद्याची म्हणजे नाशिकच्या कांद्याची किंवा इतर ठिकाणच्या कांद्याची, महाराष्ट्रातल्या कांद्याची गरज वाढू शकते. मागच्या काही दिवसांपासून दक्षिणेकडे जो कांदा येतो आहे तो साधारण 30 ते 35% वाढलेला आहे आणि अजूनही त्यांचा कांदा पूर्ण, कर्नाटकचा कांदा पूर्ण स्वरूपात आलेला नाही, तो साधारण सप्टेंबरपर्यंत येऊ शकतो असं सांगितलं जात आहे. त्यातच आंध्र प्रदेशचा कांदा संपलेला आहे आणि आजही महाराष्ट्रातल्या कांद्याला तिथे चांगले दर आहे स्थानिक कांद्यापेक्षा. तिथला कांदा जो येतोय तो आता थोडासा खराब आहे. आता आंध्र प्रदेशचा कांदा आणि या संदर्भातली काय परिस्थिती आहे ते आपण समजून घेऊ. दुसरी गोष्ट, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मागच्या ज्या एक 4-5 दिवसात जे कांद्याचे बाजारभाव घटले ते का घटले ते पण समजून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण आंध्र प्रदेशच्या संदर्भातली जी माहिती आहे ती आपण बघूया. आंध्र प्रदेशमध्ये भारताच्या एकूण कांद्याच्या उत्पादनापैकी 9वा किंवा 10वा नंबर हा आंध्र प्रदेशचा लागतो. कधीकधी त्याचं जे उत्पादन आहे ते बऱ्यापैकी असतं वेगवेगळ्या याच्यानुसार, जशी लागवड वाढेल तसं ते उत्पादन वाढतं. एकदा तर असं झालं आहे की लागवड वाढली पण वेगवेगळ्या हवामान बदलामुळे उत्पादन घटलेलं आहे. आंध्र प्रदेशमध्ये कुर्नूल हा जिल्हा जो आहे तो कांद्याच्या लागवडीसाठी चांगला ओळखला जातो. तो तिथल्या एकूण माती आणि हवामानाच्या नुसार, जसं नाशिकमध्ये नाशिक जिल्हा हा कांद्याच्या उत्पादनात आघाडीवर आहे किंवा नगर जिल्हा आघाडीवर आहे, त्याचप्रमाणे आंध्र प्रदेशमध्ये कुर्नूल, नंदियाल या परिसरामध्ये कांद्याची लागवड नेहमी होत असते.
आता पहिला जो सीझन होता अर्ली खरीप जो कांदा आहे तो कांदा मार्केटमध्ये आला आणि तो संपून गेलेला आहे किंवा आता फारच कमी उरलेला आहे. याच्या संदर्भातला एक व्हिडिओही आपल्याला काही व्यापाऱ्यांनी आणि निर्यातदारांनी दिलेला आहे, तो मी ग्रुपवर टाकेन, कारण इथं त्याच्यात एडिटिंगमध्ये बराच वेळ त्याच्यामध्ये जाऊ शकतो. आता आंध्र प्रदेशमध्ये 23 आणि 24 साली 23-24च्या हंगामामध्ये म्हणजे मागच्याच्या मागच्या वर्षी साधारण 32,880 हेक्टरवर कांदा लागवड झाली. त्यातून 5,12,000 मेट्रिक टन कांद्याचे उत्पादन निघाले. 22-23मध्ये साधारण 40,700 हेक्टर लागवड झाली आणि त्यातून 9,60,000 कांद्याचं उत्पादन निघालं. 21-22मध्ये 44,500 होती ही सर्वाधिक कांदा लागवड होती. उत्पादन मात्र 7,22,000 हेक्टर आहे. या सगळ्यातनं असं लक्षात येईल की सरासरी 35,000 हेक्टरवर वर्षाकाठी तिथे लागवड होते आणि त्यांचं उत्पादन जे आहे ते साधारण 5.5 ते 6 लाख मेट्रिक टन वर्षाकाठी आहे. आता मागच्या वर्षी सगळ्यांनीच कांदा चांगला लावलेला आहे, म्हणून मागच्या हंगामात ते साधारण 6.5 लाख क्विंटल उत्पादन झालं एकट्या कुर्नूल आणि त्या परिसरामध्ये. कुर्नूल कृषी बाजार हा आंध्र प्रदेशचा सर्वात मोठ्या बाजारपेठांपैकी एक मानला जातो आणि साधारण 4 ते 5 लाख क्विंटल कांद्याची आवक होते. आणि मागच्या वर्षीचे बाजारभाव 5,000 होते, पण नंतर ते पडले. याचा परिणाम असा झाला की यंदा शेतकरी खरीपाच्या लागवडीवरपासनं दूर गेलेला आहे. म्हणजे बघा, पहिली बातमी आहे की आंध्र प्रदेशमध्ये अर्ली खरीपचा कांदा संपलेला आहे. आता आंध्र प्रदेशमध्ये नवीन कांदा जो येईल तो साधारण सप्टेंबरच्या दुसऱ्या तिसऱ्या किंवा ऑक्टोबरमध्ये येईल, दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात किंवा ऑक्टोबरमध्ये. आता आंध्र प्रदेशच्या कांद्याची काय परिस्थिती आहे नवीन ते आपण बघूया. त्याच्यामध्ये जसं सांगितलं की कांदा याच्यामध्ये आता माझ्यासमोर जी बातमी आहे डेक्कन हेराल्डची बातमी आहे. त्यांनी साधारण 25 जुलैला ती दिलेली होती. त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की खरीप हंगामात साधारण 20,000 हेक्टर, 20 ते 21,000 हेक्टरवर आंध्र प्रदेशमध्ये कांदा लागवड होते. मात्र या खरीपात ती केवळ 4,300 हेक्टरवर झालेली आहे. ती खरं तर जुलै एंडपर्यंत 10,000 हेक्टर व्हायला पाहिजे, पण तसं झालेलं नाही आहे. अजूनही तिथे कांद्याची लागवड ती सुरू आहे, पण ती कमी आहे. याचा परिणाम असा होईल की येणाऱ्या काळामध्ये जेव्हा सप्टेंबरमध्ये हा कांदा बाजारात येईल, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात, तर त्याचं तो कांदा कमी असेल, एरवीच्या हिशोबाने तो कमी असणार आहे.
आता 30 ते 35 हजार हेक्टरपैकी जर केवळ 20,000 हेक्टर जर खरीपामध्ये होत असेल, रब्बीमध्ये म्हणजे अर्ली खरीप आणि खरीप या दोघां मिळून रब्बीचा कांदा थोडा तिथं कमी होतो या सगळ्या याच्यामध्ये. त्यामुळे जर आता जर 4,000 हेक्टर झालेली असेल, 4 किंवा 5,000 हेक्टर, तर तुम्ही विचार करू शकता की येणाऱ्या खरीपामध्ये खरंच किती कांदा बाजारात येईल. साधारण तिथलं जे कांद्याचं गुणोत्तर, कांद्याचं ॲव्हरेज जे आहे ते साधारण 15 ते 16 या हिशोबाने तुम्ही धरू शकता. आता थोडंसं आणखी त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे या याच्यामध्ये, याच्यात आता असं आहे, कुर्नूलमध्ये नंदियाल आणि असे जे काही जिल्हे आहेत तिथे साधारण मागच्या वर्षी जी लागवड झाली होती ती 70,000 एकरपेक्षा जास्त होती या सगळ्या याच्यामध्ये, आणि एकट्या कुर्नूलमध्ये 43,200 एकर होती. ही 24-25ची होती, मी तुम्हाला आकडेवारी सांगितली त्याच्या आधीची, म्हणजे एक किती वाढला होता. आणि नंदियाल जिल्ह्याचा वाटा होता 9,000. पण आता मात्र अपुरा पाऊस, त्याच्यामध्ये जी काय लागवड आणि या सगळ्याची फारशी चांगली परिस्थिती नाही, अस्थिर वातावरण आहे, बाजारातल्या किमती कमी आहे, त्याच्यामुळे आता लागवड कमी आहे. आणखी एक गंमत अशी आहे की राष्ट्रीय बागवानी संशोधन आणि विकास फाउंडेशन जे आहे NHRDFनं त्या ठिकाणी कांद्याला अनुदानित बियाणं पुरवलं होतं, पण तरी पण त्याचा उपयोग झालेला नाही. आणखी गोष्ट आहे की आता खरीप हंगामाची लागवड तर संपली, पण आता येणाऱ्या काळामध्ये रब्बी हंगाम जो होईल त्यासाठी तिथलं जे स्थानिक सरकार आहे ते आता 20,000 हेक्टरपर्यंत कांद्याला अनुदान देत आहे. बघा, कांदा लागवडीसाठी ती वाढावी म्हणून तिथलं स्थानिक सरकार हे 20,000 हेक्टरवर कांद्याला प्रोत्साहन हे देण्याचा प्रयत्न करत आहे. माफ करा, 20,000 रुपयापर्यंत अनुदान प्रति हेक्टरी, बियाणे, खते आणि कीटकनाशक, पण त्याचाही उपयोग होत नाही आहे अशी स्थिती आहे. त्यामुळे रब्बीचा पेरा तिथे कसा वाढतो, तिथली लागवड कशी असते ते आपल्याला कळेलच. पण सध्या तरी आंध्र प्रदेशची जी बातमी आहे ती अशी आहे की सीझन संपला, नवीन सीझन जो कांद्याचा सुरू होईल तो सप्टेंबरच्या एंडला किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात तो त्या लागवडीनुसार. आणि आत्ताचं जे लागवड आहे यंदाची ती बऱ्यापैकी घटलेली आहे, ती फक्त 25 ते 30% झालेली आहे असं तिथल्या कृषी विभागाच्या याच्यावरनं आकडेवारीवरनं लक्षात येतं. आता इथल्या बाजारातल्या किमती कशा घटण्याचं कारण मी सांगितलं आहे, पण तरी पण एकदा सांगतो. बांगलादेशच्या याच्यासाठी म्हणून जो कांदा शेतकऱ्यांनी बाहेर काढला, बांगलादेशची निर्यात सुरू झाली 14 ऑगस्टला आणि बाजारभाव वाढले, परिणामी शेतकऱ्यांनी कांदा बाहेर काढायला लागले.
शेतकऱ्यांची दुसरी एक अडचण अशी होती की अनेक शेतकऱ्यांचा कांदा हा 20 ते 30% वजन ऑलरेडी घटलेलं होतंच, पण अनेकांचा कांदा कोंब फुटणे, काजळी लागणे, त्याच्यामध्ये थोडी थोडी सड येणे असे प्रकार व्हायला लागले होते. त्यामुळे त्या भीतीनं सुद्धा शेतकऱ्यांनी कांदा बाहेर काढला, कारण वातावरण म्हणजे बाजाराचं वातावरण चांगल्या बाजारभावाचं होतं. पण अचानकपणे IP permit बांगलादेशनी बंद केलं, त्यामुळे कितीतरी निर्यातदारांच्या ज्या गाड्या आहेत त्या परत आल्या. अनेक कांदा निर्यातदारांना कोलकात्यामध्येच गाड्या विकाव्या लागल्या. अनेकांच्या गाड्या जे जात होत्या त्या साधारण 1 ते 2 लाख रुपये काय ते चुकीच्या मार्गानं जाऊन त्या जात होत्या असंही सांगण्यात आलं. पण आता मात्र ही निर्यात जी आहे काल पासून एकही गाडी बांगलादेशच्या बाहेर गेलेली नाही. याचा परिणाम असा झाला की जे खर्च झालेला आहे, म्हणजे कांद्यावर जो खर्च केला आहे निर्यातीच्या कांद्यावर, गाडी पाठवण्यावर, आणि तो आता परत येतोय, तो सगळा खर्च व्यापाऱ्यांनी तुमच्या याच्यातनं काढायला सुरुवात केली. म्हणजे आता तुम्ही जेवढा जास्त कांदा न्याल तेवढा तुमच्याकडनं खर्च वसूल केला जाईल बांगलादेश निर्यातीचा आणि तुमचे बाजारभाव पडतील. आणखी एक, काल म्हणजे सोमवारचं मी आकडेवारी इथं टाकली होती. सोमवारी किमान काहीतरी 98,000 मेट्रिक टन एक संपूर्ण भारतामध्ये कांदा आवक झालेली आहे बाजार समित्यांमध्ये. त्यापैकी साधारण 6,500 64,000 मेट्रिक टन एकट्या महाराष्ट्रामध्ये आणि जवळपास 14,000 मेट्रिक टन एकट्या MP झालेली आहे. कालची महाराष्ट्राची जी आवक आहे ती साधारण 3.5 लाख क्विंटल होती आणि सोमवारची जी होती साधारण 5 लाख क्विंटल होती. त्यापैकी 2.5 लाख क्विंटल एकट्या नाशिकमध्ये आहे आणि उरलेली जी आहे त्यामध्ये साधारण नगर आणि बाकीच्या ठिकाणं आहे. नाशिक आणि नगर इथून साधारण 80 ते 90% आवक संपूर्ण महाराष्ट्राची झाली या 2-3 दिवसामध्ये. आता 5 लाख म्हणजे विचार करा, जेव्हा 2 लाखाच्या आसपास आवक असते तेव्हा बाजारभाव स्थिर राहतात दररोजच्या याच्यामध्ये, पण ही आवक इतकी झाली की अनेकांना वाटलं की कांदा विकून टाकू विकून टाकू. नकारात्मक बातम्या या सगळ्या काळामध्ये अतिशय पद्धतशीरपणे पेरल्या गेल्या की येणाऱ्या काळामध्ये बांगलादेश निर्यात बंद झाली, काहींनी सांगितले सुरू आहे, हा गोंधळ पसरवण्यात आला. त्याच्यानंतर दक्षिणेकडचा कांदा खूप आहे, त्याच्यानंतर आता नवीनच कुठला तरी मार्केटचा कांदा येईल वगैरे वगैरे. या सगळ्यामुळे परिणाम असा झाला की शेतकरी म्हणाले की आता विकून टाकू. सोशल मीडियावरच्या कॉमेंटमध्ये सुद्धा नकारात्मकता इतकी वाढली, नाही ना आता विकून टाका कांदा. या सगळ्या याच्यातनं प्रचलित माध्यमं जे आहे ते तर नाफेड आणि याच्या संदर्भात बातम्या येतच, आता नाफेडचा कांदा येणार, अमुक येणार वगैरे वगैरे.
याचा परिणाम असा होतोय की शेतकऱ्यांचं जे मनोधैर्य ते खच्चीकरण झालं त्याचं आणि त्यांना ताबडतोब कांदा विकायला काढला. पण आता तुमच्या मदतीला कांदा उत्पादक शेतकरी संघटनांसारख्या काही संघटना आहे की जे याच्या विरुद्ध त्यांनी ठाम भूमिका घेतलेली आहे. कांदा उत्पादक शेतकरी संघटना म्हणजे महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी आजच एक परिपत्रक काढून सरकारला इशारा दिला आहे की हे सगळं जे चाललं आहे ते कांद्याचे बाजारभाव यावर्षी जाणून बुजून पाडण्याचं काम सुरू आहे, असं भारत दिघोळे आपल्या याच्यामध्ये निवेदनात लिहितात. या संदर्भात आम्ही आवाज उठवू. साधारण 2 आठवड्यांपूर्वी जेव्हा श्रीरामपूर आणि तिथले जी बाजारभाव जी बाजार समिती होती तिथले खुल्या मार्केटमधले कांद्याचे लिलाव बंद झाले. याच नंतर याच्या आधी घोडेगाव मार्केट बंद झालं आणि आता तर असं सांगताय की नाही आम्ही अहिल्यानगरच्या पण बाजार समित्या बंद ठेवू. हा सगळा व्यापाऱ्यांनी त्यांचा कांदा खपवण्यासाठी आणि नवीन कांदा येऊ नये म्हणून केलेला प्रताप होता, असा आरोप स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष निलेश शेडगे की जे शेतकरी संघटनेचे पण कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांनी केला होता. या संदर्भात त्यांनी तिथे सहाय्यक निबंधकाकडे दोनदा आंदोलन केलं आणि परवा एक आंदोलन झालेलं आहे, त्याचाही परिणाम आता थोडासा दिसून येईल. मध्यंतरी निर्यातीच्या संदर्भात अफवा आल्या आणि बाजारभाव पाडले गेले. त्याच वेळेस कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष जे आहेत भारत दिघोळे त्यांनी इशारा दिला होता की तुम्ही अफवा पसरून जर बाजारभाव पाडले तर आम्ही तुम्हाला अजिबात माफ करणार नाही, आम्ही तुमच्या विरुद्ध या सगळ्या प्रकारावर च्या संदर्भात आंदोलन करू. त्याचा परिणाम असा झाला की मागच्या आठवड्यापर्यंत बाजारभाव जे आहे ते फार खाली घसरले नाही. मात्र हा आठवडा लागवड आणि एकूणच माफ करा लागवड नाही, आवक आणि एकूणच सगळ्या गोष्टीतनं कांद्याचे जे बाजारभाव आहे ते आता साधारण 12 ते 13 रुपयापर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये खाली आलेले. हे मी तुम्हाला लासलगाव पिंपळगावचं सांगतो. आणि महाराष्ट्राचा विचार करता तो कांदा आता साधारण जो आलेला आहे खाली तो अगदी 8-9 रुपये 10 रुपये असा आलेला आहे प्रति क्विंटल, प्रति किलो. या सगळ्या याच्यामधनं असं सांगितलं जातं आहे, तुम्ही मला नेहमी प्रश्न विचारत आहेत की कांदा विकायचा का ठेवायचा, तर सगळ्यांनी असंच सांगितलं की थोडा थोडा विका, सगळा विकाल घाबरून तर तुमचं प्रचंड नुकसान होईल. याचं कारण काही व्यापाऱ्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे जो कांदा आहे तो यावर्षी व्यापाऱ्यांकडे नाही तर जास्तीत जास्त कांदा हा शेतकऱ्यांकडे आहे. शेतकऱ्यांनी यंदा खूप समजदारीचं काम केलं आहे की कांदा हळूहळू ते मार्केटमध्ये आणत आहेत आणि त्याच्यामुळे हा सगळा बातम्यांचा नॅरेटिव्हचा एक असा तुमच्यावर मारा होतोय की कांदा विका, कांदा विका, कांदा विका, भाव पडणार. पण हे सगळं तुमचा सगळ्याच्या सगळा कांदा बाजारात आणण्यासाठी होतं, जे तुम्ही बघितलं मधल्या काळात की आता काय झालं.
त्यामुळे कांदा विकताना कांदा साठवायचा की विकायचा हा तुमचा निर्णय असला तरी तो आत्ताच्या घडीला थोडा थोडा विकणं हाच त्याच्यामध्ये पर्याय आहे. एकदम तुम्ही 2 ट्रॉल्या 4 ट्रॉल्या असं जर कांदा आणला तर तुमचे बाजारभाव 100% पडणार आहे. मात्र तो जर कमी आणला तर ते टिकून राहतील. येणाऱ्या काळात परिस्थिती बदलते. आंध्रचा कांदा संपत आलेला आहे आणि येणाऱ्या काळाची परिस्थिती काय आहे, पावसाचे हंगाम वगैरे याविषयी आपण उद्याच्या परवाच्या व्हिडिओमध्ये बोलूच. ॲग्रो शिवार कोणालाही कांदा ठेवा, कांदा विका असं सांगत नाही. या संदर्भात आपण आधीच एक डिस्क्लेमर दिलेला आहे, एक वैधानिक इशारा दिला आहे, तो तुम्ही वाचावा किंवा तुम्ही वाचला आहे हे गृहीत धरलेलं आहे, तो डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तो तुम्ही वाचा, त्यानुसार तुम्ही निर्णय घ्या. आत्तापुरतं एवढंच. सध्या तरी ही चांगली बातमी दिसते आहे या याच्यामध्ये. तुम्ही निराश होऊ नका. या सगळ्या याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये निराश व्हायचं नाही आहे, हिंमत हारायची नाही आहे. थोडी वाट बघूया, त्यानंतर कांद्याचे भाव खूप वाढणार नाही पण खूप कमी होणार नाही याची मात्र खात्री बाळगा. आणि किती कमी होतील किंवा किती वाढतील हे तुम्हाला बघायचं असेल तर सप्टेंबरमध्ये त्यासाठीचे बाजारभाव आपण दिलेले आहेत. येणाऱ्या काळात आपण परत त्याचं विश्लेषण करूया. 15 सप्टेंबरनंतर काय बाजारभाव असतील या संदर्भातले ते बघायचं असेल तर जॉईनचं बटन क्लिक करा. जोडून राहा. ज्यांनी जे नवीन आहे त्यांना पुन्हा एक आव्हान आहे की चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. नमस्कार.